तर काय पाहून प्रशंसा करता, त्यांचे कोणते सद्गुण पाहून प्रशंसा करता? सद्गुण तर इतर लोकांमध्ये सुद्धा आहेत, माझे ते आहेत सद्गुण, माझ्यात हे सद्गुण आहे, हे सद्गुण आहे, हे सद्गुण आहे, हे सद्गुण आहे, या सद्गुणांच्या आधारे माझी प्रशंसा करा किंवा तुमचं काय म्हणणे ते सांगा. तर बुद्ध म्हणाले, तू जे सद्गुणाबद्दल बोलत आहेस ते ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण मी जे लोकांची प्रशंसा करतो ना ते चार विशेष सद्गुण आहेत. कोणते चार विशेष सद्गुण? एक, जो स्वतः आर्य अष्टांगिक मार्गावर म्हणजेच धम्माच्या मार्गावर चालतो आणि इतरांना सुद्धा आर्य अष्टांगिक मार्गावर चालण्यासाठी प्रेरित प्रोत्साहित करतो आणि त्याच्या प्रयत्नामुळे अनेक लोक आर्य अष्टांगिक मार्गावर म्हणजे धम्माच्या मार्गावर आलेले आहेत. हे पहिलं सद्गुण. दुसरं सद्गुण, ज्याचा आपल्या मनावर, विचारावर, संकल्पावर ताबा आहे, जो आपल्या मनाचा मालक आहे, मनावर, विचारावर, इंद्रियावर ज्याने विजय प्राप्त केला, कान, नाक, डोळे, जीभ तथा इंद्रियावर, मनावर ज्याने विजय प्राप्त केला, दुसरं सद्गुण. तिसरं सद्गुण, जो ध्यान साधनेची उच्च अवस्था प्राप्त केला, ध्यान साधनेची पहिली अवस्था, दुसरी अवस्था, तिसरी अवस्था, चतुर्थ अवस्था, पहिलं ध्यान, दुसरं ध्यान, तिसरं ध्यान, चौथं ध्यान, चारही ध्यानामध्ये परिपक्व झाला, परिपुष्ट झाला आणि चौथं त्याला निर्वाणिक अवस्था प्राप्त झाली. हे चार सद्गुण ज्या व्यक्तीमध्ये आहेत, अशा व्यक्तीची मी विशेष प्रशंसा करतो, ज्ञानी, विद्वान, प्रज्ञावान म्हणून प्रशंसा करतो असं बुद्ध म्हणाले. कुठे लिहिले आहे? बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथ, लेखक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ग्रंथामध्ये सद्धम्म म्हणजे काय प्रकरणात. आणि बुद्ध आणि त्यांचा या ग्रंथात एक दोन ठिकाणी नाही तर जवळपास 35 ठिकाणी ध्यान साधनेबद्दल लिहिलेलं आहे आणि पुढे ध्यान साधनेला विरोध नाही केलेला आहे, तर ध्यान साधना करायला सांगितलं, ध्यान साधनेचे फायदे सांगितले, प्रोत्साहन दिलं, समर्थन केलं. तर बुद्धांनी सांगितलेले हे सर्व सद्गुण तुम्हा सर्वांमध्ये उत्पन्न हो आणि खूप मोठ्या प्रमाणात वृद्धिंगत हो अशी मंगल कामना करत मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो. बुद्ध साधू साधू साधू. तर समुद्रानं ध्यान साधना करा. बुद्धाचे अनुयायी बना. एका विशिष्ट समाजामध्ये जन्मलो, बौद्ध समाजात जन्मलो म्हणून कोणी बुद्धाचे अनुयायी बनत नाही. जे धम्माच्या मार्गावर चालतात, अष्टांगिक मार्गावर चालतात ते बुद्धाचे अनुयायी. मग नाव त्याचं हिंदू आहे का, बौद्ध आहे का, जैन आहे का, आणखी काही आहे, काही फरक पडत नाही. जो धम्माच्या मार्गावर चालत आहे, अष्टांगिक मार्गावर चालत आहे, 10 पारमिता पूर्ण करायचे, ते बुद्धाचे अनुयायी. ते कोणाही जातीचे असो, काही फरक पडत नाही. ठीक आहे. आता आम्ही वंदनेचे गाथा सुरू करतो, तेव्हा सर्वांनी ध्यान साधना करायची. ध्यान करताना कसं बसायचं? ध्यान करताना ते काही नियम असतात. पहिला नियम, एकमेकांना टच होणार नाही असं बसायचं. नंबर 2, आपल्या शरीराचा सुईच्या टोका एवढा भाग सुद्धा जमिनीला, भिंतीला टच नाही झाला पाहिजे याचा प्रयत्न करायचा. आता तुम्ही बसता तिथे तो भाग वेगळा, पण नियम सांगत आहे, जमिनीला भिंतीला टच नाही झाला पाहिजे. नंबर 3, कोणीही टेकून बसायचं नाही. पण जे आजारी आहेत, म्हातारे आहेत, गर्भवती आहेत, ज्यांना पाठीचा कमरेचा त्रास आहे, त्यांना परवानगी आहे टेकून बसायची, नाही इलाज आहे ना. पण ज्यांना कोणताही शारीरिक त्रास नाही त्यांनी टेकायचं नाही. कंबर पाठमान सरळ, डोळे बंद, तोंड बंद आणि संपूर्ण लक्ष वरच्या ओठाच्यावर, नाकाच्या खाली, नाकाचे प्रवेशद्वार इथे केंद्रित करा आणि इथून वाहणारा श्वास जाणत राहा. श्वास घ्यायचा प्रयत्न करू नका, श्वास सोडायचा सुद्धा प्रयत्न करू नका. ते आपोआप जसा येतो तसा येतोय, जसा जातो तसा जाऊ द्या, फक्त त्याला जाणत राहा. ज्यांचं विपश्यना शिबिर झालेली ते विपश्यना करा. संवेदना अनित्य डोक्यापासून पायापर्यंत, पायापासून डोक्यापर्यंत. बाकी लोकांनी श्वास येते जाण करा. एकही श्वास आपल्या नकळतपणे आत नाही आला पाहिजे, आपल्या नकळतपणे बाहेर नाही गेला पाहिजे. अंदाजे 10 ते 15 मिनिटं. आधी वंदनेचे गाथा म्हणू, नंतर आम्ही परितसूत्र पठण करू, त्यानंतर मग प्रवचन. ठीक आहे. जोपर्यंत आम्ही वंदनेचे गाथा परितसूत्र पठण चालू राहील, तोपर्यंत तुम्ही साधना करा. श्वास येते जाते जाण करा. आनापान.